नमस्कार मित्रांनो, Advika Cooking Art YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर मी आज तुमच्याबरोबर कोळंबी फ्रायची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कोळंबी फ्राय करण्यासाठी मी येथे मोठ्या साईजचे 200 ग्रॅम कोळंबी घेतलेले आहेत. त्याला आपण मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, अद्रक लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स करून आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. एक 20 मिनटं झालेले आहेत. आता आपण कोळंबी फ्राय करून घेऊया. कोळंबी फ्राय करण्यासाठी कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल, तेल गरम झाल्यावरती 1 चमचा जिरं, बारीक चिरलेला कांदा, कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण एक बारीक चिरला टोमॅटो ॲड करून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो पाणी सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण कोळंबी ॲड करून घेऊया मॅरिनेट केलेली आणि 1-2 मिनटं परतून घेऊया त्याला. 1-2 मिनटं झाल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करून घेऊया. याचा फ्लेवर खूप चांगला उतरतो कोळंबीमध्ये आणि त्यालाही 2 मिनटं परतून घेऊ.
आता आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 चमचा धना पावडरही टाकू शकता, माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी टाकलेली नाही. का अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे मी. 4-5 कढीपत्त्याची पाने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून एक 5 मिनटं आपण मीडियम गॅसवरती कोळंबी फ्राय करून घेऊया. 5 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही कोळंबी आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी टाकून घेऊ वरतून आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार झालेली आपली झणझणीत कोळंबी फ्राय खूप टेस्टी बनतात, करून बघा एकदा नक्की. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.